नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून आज आपण धरती कंपनीची बबली या वाहनाची पाहणी करतोय. हा जो वाण आहे म्हणजेच संकरित वाण आहे. जगामध्ये कोणत्याही कंपनीकडे एफ वन म्हणजेच हायब्रिड, संकरित हायब्रिड यामध्ये विकसित कोणत्याही कंपनीकडे नसलेला हा वाण आहे. या वाणाची वाढ, लागवड आणि त्याचबरोबर या वाणामध्ये झालेलं संशोधन अतिशय चकित आहे. कारण हा जो वाण आहे बबली, हा एक वर्ष चालणारा वाण आहे आणि याला जो काही तोडा आहे तो एक दिवसाआड तोडा येतो आणि पहिले सात तोडे दोन दिवसाआड, नंतर सात दिवसात सात सात तोड्यानंतर एक दिवसाआड तोडा आहे. आता मला सर्वांना सांगू इच्छितो की शेंगा जे आहेत ते या पद्धतीनं हिरव्या शेंगा आहेत. हिरव्या शेंगा तुम्ही बघू शकता आणि या काही शेंगा लागण्याची जी पद्धत आहे ती फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर जर याचं उत्पन्नाचा जर आपण विचार केलं तर एकूण वीस ते तीस टनापर्यंत याचं एकरी उत्पन्न आहे आणि याचा जो खर्च आहे तो खर्च पंचवीस हजार रुपये किलोचा खर्च आहे पर एकरचा. आणि याची जी काही लागवड आहे म्हणजे सर्व शेतकरी विचारतात की लागवड पण आपल्याला व्यवस्थित सांगता आली पाहिजे. तर लागवड ही पाच बाय दीड, सहा बाय दीड या पद्धतीनं तुम्ही केली पाहिजे. कारण याला जे काही फुटवे आहेत याला काही झेलण्याची जी पद्धत म्हणतो आपण ती व्यवस्थितपणे या <clears throat> बेसिकच्या माध्यमातून आपण हे सांगू शकतो. त्याचबरोबर ह्याची जी काही आपण पहिल्या अडीच ते तीन फुटावर पहिली तार बांधायची, नंतर साडेतीन फुटावर किंवा चार फुटाच्या आणि एक टॉपलेसला अशी एकूण पाच फुटाची या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला बांबू वगैरे काय असेल तुमच्याकडे या पद्धतीनं तुम्ही हा मंडप मांडू शकता. आणि मला सर्वांना सांगायचं की शेंग मोठी झाली तर ह्या पद्धतीचा मार्केट येत नसतो. तर आता हा व्हिडिओ माध्यम तुम्हाला असं दाखवायचं की अशा पद्धतीची जर शेंगा राहिल्या तुम्ही लवकर तोडणी करा. जर लेट झालं तर मार्केटला भाव कमी भेटतो. पण अशा पद्धतीचं अशा पद्धतीचे शेंगा आहेत ते तुम्ही जर मार्केटमध्ये घेऊन गेलात तर निश्चितपणे बाजारभाव इतर वाहनापेक्षा चांगला भेटतो. आणि सर्वात मोठा ला फायद्याचा मुद्दा असा आहे की हा वर्षभर चालतो, आठ नऊ महिने आरामाने चालतात. याला काही खतं वगैरे जे आहे ते तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. याचा जो काही मॅनेजमेंट आहे ते आम्ही तुम्हाला सांगू. आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव. या संपर्काद्वारे आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि माहिती घेऊ शकता. आणि एकदा परत सांगतो की धरती कंपनीचा हा संशोधित जो वाण आहे बबली, याची लागवड करा आणि कमी दिवसामध्ये, कमी सीझनमध्ये, आठ नऊ महिन्यामध्ये भरघोस उत्पन्न घ्या, भरघोस नफा घ्या, भरघोस पैसे कमवा. धन्यवाद.